आंबेगाव तालुका उद्धव ठाकरे पक्षाच्या रणरागिणी रणरागिणी आणि आत्ता म्हणजे विधानसभा निवडणुकीत त्यांनी स्वतः उमेदवारी दाखल करून निवडणूक लढवली आणि नंतर त्या पक्षाच्या पासून बाजूला गेल्या त्या सुरेखाताई निघोट.
माझी माझी एकनाथ शिंदे पक्ष.
नेमकं काय वाटतं या पक्षप्रवेशाबाबत किंवा भविष्यात तुम्हाला दिलीप वळसे पाटील आणि आढळराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करावे लागेल, कारण राज्यात आघाडी आहे आणि तुम्ही त्या आघा आपलं महायुती आहे त्यामध्ये जात आहेत, नेमकं काय वाटतंय?
आता सांगितलं तर आपले महाराष्ट्राचे माजी कार्यक्षम मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी आम्ही आता मी एकनाथ शिंदे पक्षात पदार्पण केलं, परंतु तुम्ही आता सांगताय की दिलीप वळसे पाटील आणि आढळराव पाटील, आता हे पहिल्यापासून राजकारणीच आहेत आणि आमचा आणि त्यांचा युतीचा किंवा काही हे नाही. आज आमचे जे सीएम आहेत ते सर्वसामान्य शिवसैनिकाला न्याय देणारे सीएम आहेत. ऑलरेडी ते म्हणजे डीसीएम म्हणजे डेडिकेटेड कॉमन मॅन आहेत आणि त्यांनी आमच्या सगळ्या महिला वर्गांना जे सक्षमीकरणासाठी साथ दिली घातलेली आहे. आणि साहेबांचा शब्द आहे की महिला सक्षमीकरण हे पूर्ण आपल्या राज्यात होणार आहे. आताच आपली लाडकी बहीण झाली, लाडक्या बहिणींनीच आज आपलं राज्य पण आणलंय आणि युतीचा आमचा काही एवढं आम्हाला काही वाटत नाही, कारण आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत आणि शिवसैनिकाला जिथे न्याय मिळतो तिथंच आम्ही थांबतो आणि सर्वसामान्य शिवसैनिकाला न्याय मिळावा म्हणूनच आम्ही माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना सर्व भगिनी साथ देत आहोत.
राज्यात देवेंद्र फडणवीस आहे, अजितदादा पवार आहे, परत एकनाथ शिंदे आहे, राज्यात खूप चांगल्या पद्धतीने सरकार आहे, तर त्या पद्धतीने तालुक्यात सगळ्या दोन्ही मित्रपक्षांची तुमचा समन्वय होईल का?
आता वरती ज्यावेळी युती आहे त्यावेळी तिथं होईल ते होईल, परंतु तालुक्यात जर युतीमध्ये काही वाचाळवीरांमुळे आमच्या शिवसैनिकांचं खच्चीकरण होत असेल किंवा अपमान होत असेल तर इथं शिवसैनिक हा हे अजिबात सहन करणार नाही आणि स्थानिक लेवलला वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही आमच्या शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी कायम प्रयत्नशील राहू.